Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज मी करते पनीर कटलेट. पनीर कटलेटसाठी मी थोडा घेतला आहे पनीर, त्याच्यातमध्ये आपण थोडा वाटाणा बी टाकायचा, थोडा घेतला आहे वाटाणा, थोडासा पालक बी टाकायचा, थोडा घेतला आहे पालक आणि पाच मिरच्या, थोडा लसूण, हे तांदळाचं पीठ, हे थोडंसं आपलं बेसन पीठ आणि हा मैदा. चला आधी आपण मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून घेऊ आणि याच्यातच आपण वाटाणा पण टाकायचा, थोडासा फिरून घ्यायचा. हे बघा छान झालं फिरून. चला आधी आपण बाउलमध्ये मैदा टाकायचा, त्याच्यात हे बेसन पीठ बी टाकायचं, थोडं हे तांदळाचं पीठ बी टाकायचं, पालक पण टाकायचा. वाटाणा, हिरवी मिरची, लसूण हे पण टाकून घ्यायचं त्याच्यात. त्याच्यात आता हे पनीर किसून टाकायचं. त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद टाकायची, एक चम्मच लाल तिखट टाकायचं, एक चम्मच मीठ टाकायचं. आता याला छान एकत्र असं करायचं. पाणी घालायचं काम नाही पडलं पाहिजे, का की पालकलाच पाणी सुटतं. आता आपण याला छान मिक्स करायचं. जेवढा कटलेटला ओलावा पाहिजे तेवढा नाही आहे, म्हणून आपण थोडंसं पाणी घालून मळायचं. हे बघा छान झालं. आता आपण याचे छान छोटे छोटे कटलेट करायचे. असे सगळे करून घेऊ आपण आता. हे बघा झाले सगळे कटलेट करून. आता आपण याला फ्राय करायचं. हे बघा पॅन तापायला ठेवला होता मी, थोडंसं तेल टाकून आता त्याच्यात आपले हे कटलेट ठेवायचे.
छान आपण याला पाच मिनटं बारीक गॅसवर फ्राय होऊ द्यायचे. आता आपण याला पलटी करून घ्यायचं. हे बघा, झाले आपले कटलेट तयार. छान मस्त लाल लाल झालेत. आता आपण याला काढून घ्यायचं. मस्त छान झालेत एकदम लाल लाल कुरकुरीत. आता बाकीचे राहिलेले आपण तसे तळून घ्याय फ्राय करून घ्यायचे. झाले आपले कटलेट तयार पनीरचे. रेसिपी आवडलीच तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.